LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्यातील सर्व जागा लढवणार असे खात्रीशीर वृत्त आहे. वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष तसेच प्रवक्ता सोमनाथ साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडी सर्वच विधानसभा मतदारसंघात आपले उमेदवार उभा करणार आहे. यामुळे येणारी विधानसभा निवडणूक ही महाविकास आघाडी तसेच महायुती या पक्षांना वाटेल तितकी सोपी नाही असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. परवाच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांचा दौरा झाला. वंचित बहुजन आघाडीने सांगली जिल्ह्यातील विधानसभेच्या सर्व जागा लढल्या तर मात्र विधानसभा निवडणूक हे इतर पक्षांना जड जाईल हे निश्चित. आता सांगली जिल्ह्यात विधानसभेच्या 8 मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी कोणकोणते उमेदवार जाहीर करेल हे बघणे औत्सुक्याचे ठरेल. सांगली लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता. या जोरावर विशाल पाटील हे सांगलीचे खासदार झाले हेही तितकेच सत्य आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने जर सर्व जागा लढवल्या तर सांगली जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघात वेगळं चित्र असेल हे मात्र नक्की. Bureau report, lead Maharashtra.